ग्रंथाचे प्रकाशन सोहळ्यानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेहर, त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे माजी अध्यक्ष प्रकाश पाटेमामा, ज्यांनी आपलं मनोगत इथं व्यक्त केलं ते आमचे गुरु मिलिंदजी क्षीरसागर सर, त्याच्यानंतर एव्हरेस्ट वीर तापकीर साहेब, व्यासपीठावर बसलेले बनकर साहेब असतील, वाघमारे साहेब आहेत, सगळीच ग्रामोन्नती मंडळाशी निगडीत असलेली सर्व मंडळी आणि आजचे सत्कारमूर्ती म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, फुलसुंदर सर आणि गायकवाड सर, उपस्थित सर्वच या दोघांवरती प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील, शिक्षक लोक असतील, प्राध्यापक असतील, दांगटताई इथं आलेले आहेत. ह्या हॉलमध्ये आल्यावर एक दडपण येतं तात्या. एक तर आम्ही विद्यार्थी दशेतनं आमची मित्रमंडळी इथनं पास होऊन पुढे गेली आणि त्यांना शिकवणारी मंडळी पुढं आणि संस्था चालक इथं, तर काय बोलायचं. त्याच्यात मिलिंद क्षीरसागर सर आहेत, तापकीर सर आहेत, ही सगळी मंडळी इतक्या उंचीवर गेलेली आहेत की यांची मनोगत ऐकायला लोक कुठून कुठून उपस्थित राहतात आणि त्यांच्यासमोर आपण काय बोलायचं. आणि ज्यांनी पुस्तक लिहिलेली आहेत ती सगळी डॉक्टर मंडळी आहेत, त्यांनी पदव्या PhDच्या 2-2 3-3 4-4 अशा शेंगदाण्यासारख्या खाऊन टाकलेल्या आहेत. आमचा अजून ग्रॅज्युएशनची अगरबत्ती कुठं लावायची याचाच विचार चालला आहे निवृत्ती महाराजाच्या भाषेत. त्यामुळे या मंडळींसमोर काय बोलायचं, काय बोलणार, काय ऐकायचं. तर कौतुक एवढंच आहे की ही जी मंडळी आहेत, लोकांच्या मनामध्ये, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये शिक्षक, प्राध्यापक यांच्याबद्दल आदर आहेच आहे. आणि दुसरं म्हणजे हे नुसते पगार घेतात आणि काय करत नाही, तर हे काय करतात त्यांनी आज करून दाखवलेलं आहे. तापकीर सरांनी सांगितल्याप्रमाणे गुगलचा जमाना आलेला आहे, कोण वाचत नाही, वाचन संस्कृती कमी झालेली आहे. तापकीर साहेब, गुगल म्हणजे काय, आपण त्याच्यावरती माहिती विचारली का ते उत्तर देतं. ते का देतं? कारण ह्यांच्यासारख्या मंडळींनी ते कुठेतरी लिहून ठेवलेले आणि नंतर ते कम्प्युटरवर गेलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जुन्नर बाबतीत जर काय माहिती पाहिजे असेल इथून पुढच्या 10 पिढ्यांना, तर त्याच्यामध्ये लहू गायकवाड आणि फुलसुंदर सरांचं नाव आल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुमची पुस्तकं लोक वाचतील नाही वाचतील, पण इथं जी मंडळी त्याच्याप्रमाणे सगळी वाचणार आहेत. पुढची पिढीने विकत न घेता वाचलं नसलं वाचलं तरी गुगलवरती तुमचं नाव अविरतपणे हे कायमस्वरूपी तिथं कोरलं गेलेलं आहे, हे मी तुम्हाला आज सांगतो. लहू गायकवाड सर असतील, फुलसुंदर सर असतील, हे आमच्या वडिलांबरोबर ह्या लोकांनी काम केलं, आमच्या बंधूबरोबर काम केलं. वयाने जरी मोठे असेल तर एक मैत्रीत्वाचं नातं जपणारी ही मंडळी आहे. या मित्राच्या नात्याने त्यांनी मला सांगितले की आज काय राजकीय कार्यक्रम नाही, तू काय घाबरू नको. आम्ही मागच्या दाराने शेवटच्या खुर्चीवर बसायची तयारी, तेवढ्यात बाहेर आले आणि ओढून इथं बसवलं, तात्यांनी तिथून उचलून इथं बसवलं आणि वराडी काकू म्हणली वरती जा, वरती जागा आहे तुला. म्हटलं मी आज या लोकांचं ऐकायला आलेलं आहे, मला काय वर जाऊन बसायचं नाही. पण शेवटी पुढाऱ्यांच्या घरातनं आल्यामुळं हा माईक समोर उभं करणं हे बंधनकारक झालेलं आहे लोकांना, मला असं वाटायला लागलेलं आहे. सर्वसामान्याचं जीवन जगत असताना ह्या लोकांचं कौतुक, ह्या लोकांनी घडवलेली मुलं, ह्या लोकांनी लिहिलेली पुस्तकं ही निश्चितप्रमाणे कायमस्वरूपी अविरतपणे ही पुढं चालत राहतील. विनायक खोत सर इथं बसलेले आहेत, ते एक आमचे दुसरे गुरु आहेत. आत्ताच तुम्हाला महाराष्ट्र दिन साजरा झालेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे. 27 एप्रिलला खोत सरन यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं की 1 मे हा महाराष्ट्र दिन का साजरा केला गेला आणि किती तारखेला त्याचा निर्णय झाला. यशवंतराव चव्हाण 27 एप्रिलला मंगल कलश घेऊन शिवनेरी किल्ल्यावर आले आणि महाराष्ट्राची घोषणा ही शिवनेरी किल्ल्यावर झाली. तापकीर सर, हे वर्ष पहिलं होतं, पण दरवर्षी 27 एप्रिलला महाराष्ट्र दिवसाचं स्थापना दिवस म्हणून काय त्याला नाव दिले सर? घोषणा दिन असा तो साजरा केला जाणार आहे. ही सुद्धा इतिहासात लिहिली जाणारीच गोष्ट आहे. पूर्वी लिहिली होती, तुम्ही ती परत उघडली आणि पुढं लोकांपर्यंत आणून दिलेली आहे. त्यामुळे इतिहासाचा तालुका, त्याच्यामध्ये आमचा जन्म झाला, आम्ही शिकलो, वाढलो, पुढं चाललेलो आहोत. ही सगळी मंडळी इथं जन्माला आली, पुढं गेली, पण ह्या मंडळींमुळं त्याला उजाळा येत चाललेला आहे. जरी पुस्तकात आम्हाला शिवनेरी किल्ला शिकवला असेल, तापकीर सरांनी पहिली सहल शिवनेरीवरती, मला वाटते शेकडो वेळा तुम्ही शिवनेरीवरती आला असाल, आम्ही शेकडो वेळा स्थानिक असल्यामुळे किल्ल्यावर पाहुणा आला का पर्यटनाला तिथून यायला. पण लहू गायकवाड सर यांच्यामुळं शिवनेरी तुम्ही जसं सांगितलं अनुभवला, आम्ही बघितला, शिलालेख वाचले, कधी नाही वाचले.
त्यांनी आम्हाला दोन गोष्टी सांगितल्या. तुम्ही शिवनेरी किल्ला वाचला का जाऊन? तर आम्ही पुस्तकात वाचला होता. तर तिथं जाऊन वाचला का? म्हणलं तिथं काय वाचायचं तर पुस्तक वाचले ना आम्ही बघत चाललोय. नाही म्हणले, प्रत्येक पायरीवर जाऊन त्याचा अनुभव सांगतो. तुम्ही शिवनेरी किल्ला ऐकायचं काम करा, मी वाचण्याचं काम करतो. त्यामुळं असा जर अनुभव आपल्याला मिळणार असेल तर निश्चितप्रमाणे पुस्तकात वाचलेला किल्ला आणि तिथं जाऊन आपण ऐकलेला किंवा अनुभवलेला किल्ला हा निश्चितप्रमाणे खूप मोठा आणि खूप मोठा अनुभव आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे ही लोकं जे लिहित आहेत हे एकदा का होईना आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. ही मंडळी एक पुस्तक लिहायचं मिलिंद सर म्हणजे काय मनात आलं लिहायला सुरुवात केली आणि 7-8 दिवसात पूर्ण झालं असं होत नाही. आणि ही लोकं वर्षानुवर्ष याचा अभ्यास करतायत. एकदा लिखाणाला बसले तर चहा पाणी ताण भूक पर टॉयलेटला सुद्धा जात नाही, तितके निमग्न होऊन जात. कारण हे लिखाण इतकं वेडा माणूसच करू शकतो. आता सुद्धा मिलिंद सरांना म्हणलं तुमचा एक फोटो आलाय, काल दुपारी त्यांनी एक पोस्ट टाकली, ते गुजरातून आले की आपणा बाजार त्यांचा एक मित्र. आता आम्ही म्हणलं तुम्ही फोटो टाकला पण कोण मित्र, काळा गोरा नाव काय त्याचं? ते म्हणले अजून लिखाणाला मला वेळ मिळाला नाही. म्हणजे ह्या लोकांना नुसतं सांगितलं नारायणगावचं ग्रामोन्नती मंडळाच्या वसंत लीला हॉलमध्ये कार्यक्रमाला तुम्हाला बोलवलेलं आहे, तर आज काढलेला फोटो ते फक्त म्हणणार नाही पुस्तक प्रकाशनाला गेलो होतो, ते काहीतरी त्याच्यावरती लिहितील की ज्यांनी आपल्या मनामध्ये त्याचा अनुभव हा नोंदला जाईल, टिपला जाईल आणि नंतर आपल्या स्मरणात तो कायमस्वरूपी राहतो. आपल्याला शाळेमध्ये ज्यावेळेस शिकवलं जातं, आपण पहिलीतून दहावीला गेलो, पहिलीचा प्रश्न विचारला लक्षात राहत नाही, पण जी गोष्टीच्या स्वरूपात शिकवलेली पुस्तकं असतील ती मरोसपर्यंत लक्षात राहतात. तसंच हा अनुभव आहे का तर ह्या चांगल्या गोष्टी आपण लोकांनी वाचल्या पाहिजेत. त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये आपली पुढची पिढी असेल, त्याच्या पुढची पिढी असेल, त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचतील. त्या पोचवण्याचं काम हे गायकवाड सर असतील, फुलसुंदर सर आहेत, मिलिंद सर आहेत, तापकीर सर आहेत, या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. तापकीर सरांनी सांगितलं की मला आता जबाबदारी वाढली, पण आमची एक अपेक्षा होती तापकीर सर, तुम्हाला जी पदवी एव्हरेस्ट वीर, त्याच्याबद्दल काहीतरी दोन शब्द तुम्ही सांगितले पाहिजेत. नुसतं एव्हरेस्ट तुम्ही बघून आले का पुस्तकात पाहिले आम्हाला कळालेलं नाही. निश्चितप्रमाणे तुम्ही वरती जाऊन आलेलं आहे, त्याचं आम्ही पेपरमध्ये वाचन केलेलं आहे, पण थोडे अनुभव एखाद्या कार्यक्रमामध्ये परत येऊन तुम्ही जर सांगितले तर निश्चित आम्हाला आनंद होईल. ही सगळी मंडळी इथं आलेली आहेत, कारण मिलिंद सर आमचे गाववाले आहेत, तात्या आमचे रोजचे मार्गदर्शक आहेत, मामा आहेत, ही सगळी रोज भेटणारी मंडळी. इथं वेगळं कोण आलं आहे तर एव्हरेस्ट वीर आलेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल जरा उलगडा होईल इथल्या पुढच्या कार्यक्रमात, निश्चितप्रमाणे त्याचा अनुभव आम्ही सगळी मंडळी घेऊ. तुमचं पुस्तक एखादं असेल तर गायकवाड सरांकडे द्या, ते आम्ही इथं मित्रांना वाटप करू. लहू गायकवाड सरांनी लिहिलेली पुस्तकं त्याच्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे, शिवाजी महाराज आहेत. आम्ही वडिलांनी आमच्या जेवढी त्यांनी छापली तेवढी घेतली आणि स्थानिक शाळेंच्या लायब्ररीमध्ये देऊन टाकलेली आहे. त्यामुळे आत्तासुद्धा हा जे पुस्तकं आपले 3 इथं झालेले आहेत, मी लहू गायकवाड सरांनी फुलसुंदर सरांना शब्द देतो की आपल्या स्थानिक जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेमध्ये एक एक पुस्तक अतुलदादा बेनके मित्रपरिवाराच्या वतीने आपण ते देऊ. तुमचा जो लिहिलेला इतिहास आहे तो प्रत्येक मुलापर्यंत पोहोचावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. तुम्ही इथं बोलवलं, दोन शब्द बोलायला संधी दिली, एवढ्या सगळ्या डॉक्टर मंडळींसमोर, PhD समोर, सगळ्या शिक्षकांसमोर काही चुकलं असेल तर निश्चितप्रमाणे तुम्ही माफ कराल. एवढंच ह्या ठिकाणी थांबतो. जुन्नर तालुक्याचे आपले सगळ्यांचे लाडके, ज्यांना पदवी दिली होती पाणीदार आमदार, त्याची आठवण लोकांना आता व्हायला लागलेली आहे. त्या पाणीदार आमदाराच्या वतीने तुम्हाला पुढच्या लिखाणासाठी, वाचनासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.